अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
रायगाव तालुक्यातील खडकी येथे सुरू असलेल्या श्रीमद भागवत कथा व ज्ञानयज्ञ नामसंकीर्तन सोहळ्याची आज दिनांक 8 डिसेंबर रोजी सांगता करण्यात आली. श्रीमद भागवत कथेचे वाचन 1 ते 8 डिसेंबरपर्यंत हरिभक्त परायण भागवताचार्य राहुल महाराज मोरे आळंदीकर यांच्या अमृतवाणीतून सकाळी 9 ते 11 व रात्री 9 ते 11 या कालावधीत करण्यात येत होते. श्रीमद भागवत कथेतील नृसिंह अवतार, श्रीकृष्ण जन्मोत्सव, गोवर्धन पूजा, दैनंदिन कीर्तन, भजन, हरिपाठ, काकडा आरती, रामधून, हरिजागर आदी विविध विषयावर प्रवचन व राधे राधेच्या गजरात संपूर्ण गाव भक्तिमय झाला होता. या सप्ताहामध्ये दैनंदिन हरिकीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध बालयुवा कीर्तनकार हरिभक्त परायण श्री यशवंत महाराज कातळे पाटील, राहणार गरसोळी, जिल्हा लातूर यांचे कीर्तन झाले. सप्ताहाच्या शेवटी गावातील मुख्य मार्गावर श्री ज्ञानेश्वर माऊलीची पालखी काढण्यात आली. पालखीमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हरिनामाचे भजन करून टाळ मृदुंगाच्या गजरात संपूर्ण गावातून पालखी काढण्यात आली होती. महिला मंडळींनी रस्त्यावर रांगोळी काढून पालखीची शोभा वाढवली होती. तर 2 वाजता काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण राहुल महाराज मोळे आरंदीकर यांच्या वाणीतून होऊन त्यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. नंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. महाप्रसादाचा पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी लाभ घेतला. सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण खडकी गावकरी मंडळींनी अथक परिश्रम घेतले.
भगर वाटप.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.